नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज ज्या विषयावर महाराष्ट्रात दिवसभर चर्चा सुरू आहे तो विषय म्हणजे Raj Thackeray यांनी दिलेली साद आणि त्याला Uddhav Thackeray यांनी दिलेला प्रतिसाद. यावर आज दिवसभर राज्याच्या राजकारणात चर्चा झाली. दोन्ही प्रमुख पक्षाच्या प्रवक्त्यांनी आपली आपली मतं सुद्धा मांडली. ही मतं जर आपण बारकाईनं बघितली तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की Raj Thackeray यांनी साद घातली, Uddhav Thackeray यांनी त्याला प्रतिसाद दिला. मात्र प्रतिसाद देत असताना ज्या अटी Uddhav Thackeray यांनी घातलेल्या आहेत त्या अटी कुठेतरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रवक्त्यांना म्हणा किंवा कार्यकर्त्यांना या मान्य नाहीत. कारण Raj Thackeray यांचा स्वभाव बघता अशा पद्धतीच्या अटी, दबाव, नियम हे पाळून काही राजकारणात राजकारण करणारा नेता म्हणजे Raj Thackeray नाही. हा साधारण ही त्यांची प्रतिमा महाराष्ट्रात आहे. त्यामुळे Uddhav Thackeray यांच्या अटी वगैरे काही मान्य होतील अशातला भाग अजिबात नाही, हेच यातून स्पष्ट होतं. मात्र मूळ प्रश्न हा आहे की सात प्रतिसाद हा विषय आज का निर्माण झाला? गेली इतकी वर्ष Raj Thackeray हे शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर त्यांचा स्वतंत्र पक्ष, स्वतंत्र काम ते महाराष्ट्रात करतायत, काम सुरू आहे. अनेक वेळेला या दोन्ही भावांनी एकत्र यावं अशा पद्धतीची भूमिका महाराष्ट्रातल्या अनेक राजकीय पक्षाच्या नेत्यांनी मांडली, त्यांच्या पक्षातल्या नेत्यांनी सुद्धा मांडली, मात्र ते घडू शकलं नाही. राज यांच्याकडून यापूर्वी सुद्धा Uddhav Thackeray यांना टाळी देण्याचा प्रयत्न झालेला होता. मात्र Uddhav Thackeray हे काय स्वभावाचे नेते आहेत आणि त्यांनी कशा पद्धतीनं Raj Thackeray यांना शेवटपर्यंत झुंजवत ठेवलं याचा सगळा तपशील हा यापूर्वी खुद्द Raj Thackeray यांनी सुद्धा जाहीरपणे सांगितलेला आहे. आणि या सगळ्या तपशिलाला, हा घटनाक्रमाला आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रवक्त्यांनी उजाळा सुद्धा दिला. एक गोष्ट स्पष्ट आहे की स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे जे विचार होते प्रखर हिंदुत्वाचे, ते विचार कुठेतरी बाजूला ठेवत Uddhav Thackeray यांनी दोन्ही काँग्रेसबरोबर घरोबा करून महाविकास आघाडीत सहभागी होण्याचा निर्णय घेतला. भले लोकसभा निवडणुकीला Raj Thackeray यांनी भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला असला तरी त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये Raj Thackeray यांच्या पक्षानं महाराष्ट्रामध्ये उमेदवार उभे केलेले होते. अनेक मतदारसंघांमध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधात Raj Thackeray यांच्या पक्षाचे उमेदवार निवडणूक लढवत होते. म्हणजे Raj Thackeray यांची अधिकृत युती ही भारतीय जनता पक्षाबरोबर नाही ही गोष्ट विधानसभेच्या निवडणुकीलाच स्पष्ट झालेली होती आणि त्याच्यानंतर कुठल्या निवडणुका महाराष्ट्रात झालेल्या नाहीत आणि ते एकत्र आहेत अशा पद्धतीची विधानं दोन्ही पक्षाच्या वतीनं अजून तरी करण्यात आलेली नाहीत. तरीही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडून Raj Thackeray यांना असं समजण्यात येतं त्यांच्या बाबतीत की ते भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहेत आणि त्यांनी त्यांच्याशी मैत्री करू नये. मुळात हा मुद्दाच कुठं इथं कुठंतरी गैरलागू आहे असं आपल्याला म्हणावं लागतं. शेवटी राजकीय पक्ष राजकीय नेते हे वेगळे वेगळे असले, त्यांचे विचार वेगळे असले तरी वैयक्तिक संबंध, वैयक्तिक मैत्री हा कुठेतरी भाग असतो. आणि Raj Thackeray यांच्यासारखा नेता हा केवळ राजकारणच करतो असं नाही, तर वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातली प्रमुख तज्ज्ञ लोकं जी आहेत त्यांच्याशी त्यांची घट्ट घट्ट मैत्री आहे आणि हे महाराष्ट्राला माहिती आहे. यापेक्षा एक अजून महत्त्वाचं एक उदाहरण आपल्याला इथं द्यावं लागेल की बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांचं राजकारण आपण बघितलेलं आहे, यांचं राजकीय वैर महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. हे कधीही राजकीयदृष्ट्या एकत्र आलेले नेते नव्हते. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप एकदम टोकाचे करण्यामध्ये या दोन्ही नेत्यांनी कधी काटकसर केली नाही. मात्र या दोन्ही नेत्यांची निखळ मैत्री ही सुद्धा महाराष्ट्रानं बघितलेली आहे. ज्या वेळेला सुप्रिया सुळे यांना पहिल्यांदा राज्यसभेवर खासदार म्हणून पाठवायचं होतं त्यावेळी बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेनं सुप्रिया सुळे यांना बिनशर्त पाठिंबा दिलेला होता बी जे पी बरोबर युती असताना. कारण शरद पवार यांची मुलगी पहिल्यांदा निवडणुकीच्या राजकारणात उभी राहतीये, लोकसभेवर जातीये, तर आम्ही तिच्या विरोधात उमेदवार देणार नाही, ती आमच्या घरची मुलगी आहे, अशा साधारण भूमिकेतून बाळासाहेब ठाकरे यांनी सुप्रिया सुळे यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला होता. तेव्हा राजकीय पक्ष हे वेगळ्या विचाराचे असले, वेगळे असले तरी मैत्री ही वेगळ्या पद्धतीची असते. कुणी कुठल्या कुणाच्या घरी जावं, जेवण करावं, कुणी कुणाला बोलवावं, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो. राजकारणामध्ये हे विषय आणून चालत नाहीत. राजकारणामध्ये एक समान कार्यक्रम असू शकतो आणि दोन, तीन किंवा त्यापेक्षा जास्त राजकीय पक्ष हे त्या कार्यक्रमावर एकत्र येऊ शकतात आणि अशी अनेक उदाहरणं आत्तापर्यंत देशात घडलेली आहेत. आज या दोन्ही नेत्यांना इतक्या वर्षानंतर एकत्र यावं असं का वाटतं, तर त्याचं एक साधं सोपं उत्तर असं आहे की या दोन्ही पक्षांना काल झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे काही मतदान झालेलं आहे, एकूण त्याचा परिणाम जो आलेला आहे तो बघता येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपल्या पक्षाचं अस्तित्व, आपली ताकद ही जर का टिकवायची असेल, वाढवायची असेल तर एकत्र येणं हे क्रमप्राप्त आहे असं वाटल्यामुळेच कुठंतरी या दोन्ही भावांकडून असे संकेत एकत्र येण्याचे देण्यात आलेले आहेत. हे एकत्रीकरण होत असताना हे अगदी प्राथमिक पातळीवरची ही चर्चा आहे. आज इलेक्ट्रॉनिक माध्यमांमध्ये तर खूप टोकाच्या चर्चा दिवसभर घडल्या. Uddhav Thackeray यांनी त्यांच्या भाषणामध्ये महाराष्ट्राचं हित हा मुद्दा मांडला. मुळात ही गोष्ट आपल्याला विसरून चालणार नाही की गेल्या काही वर्षात जे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वातलं सरकार महाराष्ट्रात आलेलं आहे, आधी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना आणि आता देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, या दोन्ही नेत्यांच्या नेतृत्वात जो विकास महाराष्ट्राचा झालेला आहे, सुरू आहे, मुंबईचा सुरू आहे, एकंदरीत शहरी आणि ग्रामीण भागाचा सुरू आहे, हा डोळेझाक करून चालणार नाही. म्हणजे महाराष्ट्राचं हित हे होतच नाहीये, महाराष्ट्राचं अहितच सुरू आहे, महाराष्ट्र अगदी रसातळाला निघालेला आहे, हे ज्या पद्धतीनं सांगितलं जातंय हा एक नरेटिव्ह हा सेट केला जातोय, हे सुद्धा आपल्याला विसरून चालणार नाही. येणाऱ्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत मित्रांनो, विसरून चालणार नाहीत. नवी मुंबई असेल, ठाणे असेल, मुंबई एम एम आर क्षेत्रामध्ये या दोन्ही पक्षांची म्हणजे Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्या पक्षांच्या कार्यकर्त्यांची फळी आहे. त्यामुळे या स्थानिक स्वराज्य संस्था ताब्यात असल्या पाहिजेत हा सुद्धा विचार यामागचा असू शकतो. कारण लोकसभा विधानसभा निवडणुका आणि अलीकडच्या काही वर्षांमध्ये आपण बघितलं असेल तर मुंबई असेल किंवा एकूणच महाराष्ट्र, भारतीय जनता पक्षानं जी आपली संघटनात्मक ताकद ही वाढवलेली आहे, सदस्य संख्या वाढवलेली आहे, या ताकदीनं खरोखरच महाराष्ट्रातल्या सर्वच राजकीय पक्षांना विचार करायला लावलेला आहे, आत्मपरीक्षण करायला लावलेलं आहे आणि यातून आपल्याला टिकायचं असेल तर कुठंतरी मूठ एकत्र करावी लागणार गरजेचं आहे अशी भावना या दोन भावांमध्ये झाली असेल. त्यामुळेच हे सात प्रतिसादाचं राजकारण हे महाराष्ट्रात सुरू झालं असं आपल्याला इथं म्हणावं लागेल. अगदी प्राथमिक पातळीवर या दोन्ही प्रतिक्रिया दोन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्याकडून आलेल्या आहेत आणि त्या प्रतिक्रियांनंतर जो काही परिणाम दिवसभर या दोन्ही पक्षाच्या एकूण प्रवक्त्यांकडून, नेत्यांकडून प्रतिक्रियांच्या माध्यमातून आला हे सुद्धा आपण दिवसभर बघितलं. त्यानंतर हे दोन्ही नेते मुळात काय निर्णय घेतात, एकत्र येतात तर ते कुठल्या मुद्द्यांवर एकत्र येतात, या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतील. महाराष्ट्राला तोपर्यंत थांबावं लागेल, वाट बघावी लागेल. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि नमस्कार.